नमस्कार, रॉयल मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक 11, वार्ड क्रमांक 20 गैबीनगर येथील रहिवाशांच्या समस्याबाबत नांदुरा मुख्याधिकाऱ्यांना दिले निवेदन. दिनांक 12/2/25 रोजी नांदुऱ्याचे सामाजिक कार्यकर्ते झाकीर सेठ यांच्या अध्यक्षतेखाली प्रभाग क्रमांक 20 गैबीनगर येथील रहिवाशांनी नांदुरा नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना एक निवेदन सादर केले, ज्यामध्ये त्यांनी मागणी केली की हा सर्वात मोठा अल्पसंख्याक प्रभाग आहे. येथे बहुतेक गरीब कामगार वर्ग राहतो आणि दररोज नागरिकांना पाणी, रस्त्याची समस्या आणि इतर समस्यांना तोंड द्यावे लागते. म्हणून आम्ही नांदुरा नगर परिषदेच्या प्रशासनाकडे मागणी करतो की प्रभात क्रमांक 11, प्रभाग क्रमांक 20 गैबीनगर येथील सर्व समस्या लवकरात लवकर सोडवल्या पाहिजेत. जर आमच्या समस्या सोडवल्या गेल्या नाही तर आम्ही सर्व गैबीनगरचे रहिवासी नगर परिषद कार्यालयासमोर आंदोलन करू, ज्यासाठी नगर परिषद प्रशासन जबाबदार असेल. या प्रसंगी गैबीनगरचे भावी नगराध्यक्ष, नांदुराचे एक उत्कृष्ट समाजसेवक झाकीर कुरेशी, इंतेजार हुसेन, शाकीर खान, साजिद खान, सोहेल पठाण, मुजम्मिल हुसेन, महमूद भाई, शकील शाह, मुन्ना भाई, शेख बाबा आणि गैबीनगरचे इतर रहिवासी उपस्थित होते.